Hello friends, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. दिवसभर ऑफिसच्या खुर्चीत बसून थकल्यासारखं झालंय का? मान आणि खांदे आखडले आहेत का? मणका आणि पाठ दुखायला लागली आहे का? मग डोंट वरी, पुढचा काही वेळ काढ आणि या डेस्क डिटॉक्स योगासोबत तुझं मन आणि शरीर दोन्हीही रिफ्रेश कर. So let us take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. So सुरुवात करूया मान आणि खांदे सैल करून. आपण स्टार्ट करणार आहोत नेक मुवमेंट्सने. सो सुखासनात बसायचं आहे, दोन्ही हात गुडघ्यांवरती, पाठ सरळ ठेवायची आहे, chin parallel to the floor. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत मान उजवीकडे फिरवायची आहे, परत सेंटरला यायचं आहे आणि मग डावीकडे. So right to left, left to right he movement आपल्याला रिपीट करायची आहे 5 to 7 times. 5 to 7 round झाल्यानंतर दुसरी मूवमेंट करूया. Right ear to the right shoulder, left ear to the left shoulder. He movement सुद्धा आपल्याला 5 ते 7 वेळेला रिपीट करायची आहे. यानंतर आपण करणार आहोत up and down movement of the neck. श्वास घेत हनुवटी वर, श्वास सोडत हनुवटी छातीजवळ. Inhaling up, exhaling down. Repeat करूया 5 ते 7 वेळेला. आणि लास्ट नेक मुवमेंट आपण करणार आहोत रोटेशन्स. श्वास घेत मान मागे फिरवायची आहे राईट साईडने, श्वास सोडत पुढे घेऊन यायची आहे. सो आपण क्लॉकवाईज मुवमेंट करणार आहोत 5 वेळेला आणि मग अँटी क्लॉकवाईज जेंटली करायचं आहे. Reverse the rotation.
And then relax. आता आपण करणार आहोत शोल्डर मुवमेंट्स. फर्स्ट मुवमेंट आहे अप अँड डाऊन मोशन. श्वास घेत खांदे वर खेचायचे आहे, श्वास सोडत सावकाश खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. ही मूवमेंट रिपीट करा 5 to 7 times. ह्यानंतर आपण करणार आहोत front and back movement of the shoulder. त्यासाठी खांदे मागे खेचायचे आहे आणि मग पुढे कॉन्ट्रॅक्ट करायचे आहे. मागे पुढे. Inhaling back, exhaling forward. Repeat करा 5 to 7 times and then relax. Last movement आपण करणार आहोत शोल्डरचे रोटेशन्स. सो शोल्डर्स आधी बॅक साईडला रोटेट करायचे आहेत. 5 ते 7 वेळा रिपीट करा and then reverse the rotation. Repeat 5 to 7 times. Relax. आता आपण करणार आहोत सुखवक्रासनचे रेपिटेशन्स पाठीचा कणा मोकळा करण्यासाठी. सो तुमचा डावा हात उजव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे, उजवा हात पाठीमागे आणि ट्विस्ट करायचा आहे राईट साईडला. मग उजवा हात डाव्या गुडघ्यावर, डावा हात पाठीमागे, ट्विस्ट टू the left. आणि हे आपल्याला रिपीट करायचं आहे 5 to 7 times. Gentle twist to your spine. मानेपासून हिप बोनपर्यंत छान स्ट्रेच द्यायचा आहे अँड then relax. आता आपण करणार आहोत काही आसन पाठ करण्यासाठी. मार्जारासन करायला आधी आपल्याला टेबल टॉप पोझिशनमध्ये यायचं आहे. दोन्ही हात बरोबर खांद्यांच्या खाली प्लेस करायचे आहे आणि दोन्ही गुडघे हिप्सच्या खाली. दीर्घ श्वास घेत पाठीच्या कण्याला खाली पुश करायचं आहे, छाती आणि हनुवटीवर. श्वास सोडत स्पाईनला सीलिंगच्या दिशेने पुल करायचं आहे आणि हनुवटी छातीला टेकवायची आहे.
हे रिपीट करूया आपण 5 to 7 times. पूर्ण लक्ष पाठीच्या कण्यावर, मानेपासून हिप बोनपर्यंत. Inhaling up, exhaling down. छान स्ट्रेच द्यायचा आहे. And then relax. आता आपण करणार आहोत शशांकासन टू फॉरवर्ड लंजेस. त्यासाठी आपल्याला वज्रासनात बसायचं आहे. दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवूया. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली झुकायचं आहे, हात एक्सटेंड करायचा आहे. बॅकला आर्क देऊन छाती आणि हनुवटी खाली टेकवायची आहे. दोन्ही हातात समान अंतर. श्वास घेत आपल्याला फॉरवर्ड लंजमध्ये यायचं आहे. पाठीचा कणा वाकवायचा नाहीये, तो सरळ ठेवायचा आहे. Core engaged. परत श्वास सोडत शशांकासन, श्वास घेत फॉरवर्ड लंज, शशांकासन, फॉरवर्ड लंज. हे तुम्हाला 10 to 15 times repeat करायचं आहे. And then relax. आता आपण करणार आहोत सरळ भुजंगासन. त्यासाठी आपल्याला पोटावरती झोपायचं आहे, म्हणजेच प्रोन पोझिशनमध्ये यायचं आहे. पोटावरती झोपायचं आहे, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे. जर बॅक पेन असेल तर पायात थोडंसं अंतर ठेवू शकता. दोन्ही हात पूर्ण फोर आर्म्स फ्लोअरवरती रेस्ट करायचे. श्वास घेत सावकाश मान आणि छाती वर उचलायची आहे. समोर बघायचंय, पूर्ण लक्ष लोअर बॅकवर. डीप ब्रीदिंग, छाती मोकळी होत आहे. 5 to 7 ब्रेथसाठी हे आसन होल्ड करायचं आहे आणि श्वास सोडत सावकाश अलगद परत खाली यायचं आहे. पुन्हा एकदा रिपीट करूया. श्वास घेत वर यायचं आहे, समोर बघायचं आहे. Engage your spine. Hold करून झाल्यावर सावकाश खाली यायचं आहे.
Relax. So friends, तुम्हाला आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या सर्व मैत्रिणींसोबतही शेअर करा, कारण desk detox helps you unwind and recharge, isn't it? आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनल majja pinkला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.